श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजचा नवीन विषय म्हणजे आपल्याला जर तुम्ही नित्यसेवा करत असाल, जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर म्हणजे आपल्याला सतत किंवा केंद्रामध्ये बरेच जण सांगतात की तीन अध्याय आणि अकरा माळी जप आपण ही नित्यसेवा म्हणून करावायची असते. म्हणजे तीनच अध्याय का करावायचे? आपण एका दिवसात पूर्ण पाठ करू शकतो तर मग का नाही करायचा? फक्त तीनच अध्याय का करायचे आणि अकरा माळीच जप का करायचा? अकरा माळीच्या ऐवजी आपण एक माळ केली तर ती अर्पण नाही होणार का? तर असे बऱ्याच जणांना मनात शंका असतात. तर त्याबद्दल थोडीशी माहिती आहे जी आहे ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ती माहिती म्हणजे काय, तर तीन अध्याय का घ्यायचे, तीन अध्यायामागची भूमिका काय आहे किंवा त्याचं आपल्याला फळ काय मिळतं, तर याबद्दल जाणून घेऊया. तर पहिल्या अध्यायाचा अर्थ म्हणजे आता धावपळीचं काळ आहे, प्रत्येक जण आता म्हणजे सगळ्यांच्या मागं कामाचा व्याप असतोच, त्यामध्ये महिला वर्गसुद्धा नोकरदार वर्ग बनलेला आहे. म्हणजे महिलासुद्धा आज जॉबला जातात, तर बऱ्याच बऱ्यापैकी म्हणजे ग आज रिकामं कुणीही नाही, कारण ज्या वर्किंग वुमेन आहेत आता त्यांनासुद्धा म्हणजे घरचं आवरून बाहेर जायचं असतं. तर अशा वेळेस सगळ्यांना पूर्ण एका दिवशीच पाठ होणं शक्य नसतं. तर ह्या धावपळीच्या काळामध्ये पूर्ण पाठ जर आपल्याला शक्य झाला नाही तर आठ दिवसाच्या काळामध्ये आपला एक पाठ व्हावा म्हणून आपण तीन तीन अध्याय घेतो. तर मग ते तीनच अध्याय का घ्यायचे, तर तीन अध्याय घेतले आणि त्याचं महत्त्व काय, तर त्याचं महत्त्व असं आहे की पहिला अध्याय जर आपण पहिला अध्याय जेव्हा वाचतो तर त्याचं फळ आपल्याला असं भेटतं की आपलं जे पूर्वकर्म आहे जर ते दूषित असेल तर निश्चित त्या कुकर्माचा आपला नाश होतो. म्हणजे हे पहिल्या अध्यायाची ही फलश्रुती आहे. तर दुसऱ्या अध्यायामध्ये प्रेझेंटमध्ये म्हणजे ह्या वर्तमान काळामध्ये मला सद्बुद्धी द्या आणि माझ्याकडून काही चांगलं कर्म करून घ्या की जेणेकरून मला भविष्य काळामध्ये त्याची चांगली फळं भेटतील. कारण आपण असं म्हणतो की ग शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर आपण कर्मच आपलं शुद्ध ठेवलं तर निश्चितच आपल्याला त्याची फळंसुद्धा गोडच मिळतात, यात दुमत नाही. तर काळाच्या स्वरूपामध्ये आपल्याला तीन अध्याय घ्यायचे आहेत. एक भूतकाळासाठी, भूतकाळातले कुकर्म नष्ट करण्यासाठी, दुसरा वर्तमान काळ आपला चांगला राहण्यासाठी किंवा चांगला करण्यासाठी, कारण वर्तमानच आपल्या हातात असतो. त्याच्यामुळे आपल्याला या काळात जर चांगली बुद्धी किंवा चांगली संगत किंवा जे काही म्हणजे चांगलं वाईटाचं गोष्टी असतात ते आपल्याला ह्या वर्तमान काळातच मिळत असतात. किंवा तिसरा आहे ते ग म्हणजे भविष्य काळासाठी, म्हणजे भविष्य काळामध्ये आपल्याला ग म्हणजे ग आपल्या ज्या मनोकामना आहेत, इच्छा आहेत, त्या सगळ्या इच्छा चांगल्या आपल्या पूर्ण व्हाव्यात, कारण आपल्याला यश मिळावं म्हणून आपल्याला तीन अध्यायाचं पारायण करायचं आहे. मग म्हणजे आपला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे तीनही काळ जर आपले म्हणजे कुकर्म जर नष्ट झाले तर निश्चितच आपल्याला पुण्याचा साठा वाढेल. वर्तमान काळात चांगली बुद्धी मिळाली तर निश्चितच आपला म्हणजे कर्म आपले चांगले घडतील आणि कुकर्म तिकडं नष्ट होत आहेत आणि वर्तमान काळामध्ये कर्म आपले चांगले घडत आहेत, निश्चितच याचा भविष्य काळावरती परिणाम होतो आणि भविष्यकाळ आपला चांगला होतो. किंवा भविष्य काळामध्ये जी काही आपण चांगली स्वप्न बघितलेली आहेत, मग ती कुठल्याही कामासाठी असो, मग ते तुमच्या नोकरीच्या बाबतीत यश असो किंवा म्हणजे आता प्रत्येकांच्या ह्या स्वप्न किंवा अपेक्षा ह्या वेगवेगळ्या असतात. त्यामुळं जर तुमचा भूतकाळातले कर्म वाईट कर्म नाश झाले आणि वर्तमान काळात तुम्ही चांगले कर्म केले तर निश्चितच त्याचा भविष्यात तुम्हाला लाभ होतो. या अर्थाने आपल्याला तीन अध्यायाचं पठण करावायचं आहे. आणि त्यानंतर मग आता अकरा माळी जप, अकरा माळी जपच का करावायचा? एक माळ जप केलं तर काय होते? एक माळ केली तर आपली म्हणजे आपल्या इष्टदेवतेला अर्पण होत नाही का? तर नाही, कारण अकरा माळी जप आपल्याला करणं आवश्यक आहे. कारण अकरा माळी ह्या सगळ्या आपल्या स्वतःसाठी, आपल्या ह्या जीवासाठी आपल्याला करावायच्या नाहीत, तर ती प्रत्येक माळ वेगवेगळ्या कारणांसाठी आपण करत असतो. तर ती कारणं कोणती? पहिली माळ कुणाला, दुसरी माळ कुणासाठी, तिसरी माळ कोणासाठी, तर आपली माळ कोणती? तर आपली माळ ही अकरावी माळ असती. आणि अकरावी म्हणजे पहिल्या दहा पायऱ्या चढल्याशिवाय अकराव्या पायरीवरती आपल्याला चढता येत नाही. किंवा आपलं जी काही सेवा आहे किंवा आपली जी काही आपण जप केलेला आहे तो महाराजांना, तो आपल्या इष्टदेवतेला समर्पण करायचं असेल, समर्पित करायचा असेल तर निश्चितच आपल्याला त्या दहा पायऱ्या म्हणजे त्या दहा स्टेप आपल्याला चालाव्या लागतील. तर त्या दहा स्टेप चालल्याशिवाय आपल्याला अकरावी पायरी आपल्याला मिळणार नाही. कारण स साधं तुम्ही उदाहरण घ्या, तुम्हाला जर एखादा जिना चढायचा असेल तर तुम्हाला डायरेक्ट पहिल्या पायरीवरून अकराव्या पायरीवरती जाता येणार नाही, तर तुम्हाला एक एक पायऱ्या त्या चढाव्याच लागणार आहेत. तर त्या पायऱ्या चढणं, तर त्या पायऱ्या कुणाला समर्पित आहेत? तर ह्या अकरा माळीसुद्धा त्या पायऱ्याप्रमाणेच आहेत. अकरावी पायरी ही आपली स्वतःसाठी म्हणजे ह्या जीवासाठीची जी माळ आहे ती अकरावी माळ आहे. तर ती अकरावी दहा माळी जर आपण केल्या तरच ती अकरावी माळ ही समर्पित केल्या जाते. तर मी तुम्हाला सांगते पहिल्यांदा पहिली माळ कुणासाठी, तर पहिली माळ ही आपल्या गुरुसाठी असते, म्हणजे गुरुला समर्पित. तर दुसरी माळ ही आपल्या आईसाठी असती, तिसरी माळ ही आपल्या वडिलांसाठी म्हणजे पित्यासाठी असती, चौथी माळ ही पितरांसाठी असते. मग आता ह्या चार माळी ह्या चौघांना समर्पित केल्यानंतर मग बाकीच्या सहा माळी कुणाला, तर सहा माळी या आपल्या शरीरातील षडरिपूसाठी असतात. आता षडरिपू म्हणजे काय, तर षडरिपू म्हणजे सहा रिपूंनी आपलं शरीर बनलेलं असतं. तर ते सहा प्रकार कोणते, तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. या सहा गुणांनी, या सहा दोषांनी, ह्यांना गुण म्हणता येणार नाही, तर हे सहा दोष आहेत. तर ह्या सहा दोषांनी आपलं शरीर बनलेलं असतं, कारण आपल्या प्रत्येकांच्या शरीरामध्ये हे दोष असतात. तर मग ह्या दोषांचं निराकरण करण्यासाठी आपल्याला म्हणजे या सहा माळी करावयाच्या आहेत की जेणेकरून आपल्या शरीरातील किंवा आपल्या म्हणजे आत्म्याचे जे दोष आहेत, अंतर्मनाला दोष आहेत, काम, क्रोध, म्हणजे प्रत्येकांना कशाची तरी अपेक्षा असते किंवा काही जण शीघ्रकोपी असतात, तर कुणी कमी जास्त प्रमाणात हे सगळ्यांमध्येच हे दोष असतात, परंतु हे दोष आपले नष्ट व्हावेत ह्यासाठी आपल्याला सहा माळी जप करावायचा आहे.
या सहा माळी जप केल्यानंतर मग अकरावी माळ ही स्वतःच्या ह्या आत्म्यासाठी, या जीवासाठी आपल्याला करावयाची आहे. मग या दहा स्टेप, या दहा पायऱ्या जेव्हा आपण पार करतो, या दहा माळी जेव्हा आपण पार करतो तेव्हा शेवटची माळ ही आपल्या जीवासाठी, आपल्या आत्म्यासाठी किंवा आपल्या स्वतःसाठी असते. त्यामुळं पहिल्यांदा ह्या दहा माळी करून घ्यायच्या आणि अकरावी माळ ही म्हणजे आपल्या स्वतःसाठी आपल्याला समर्पित करायची आहे. म्हणजे पूर्ण आपण लीन होऊन आपल्याला ह्या अकरा माळींचं जप करायचं आहे. कारण प्रत्येकांचं आपल्याला जसं आपण गुरुसाठी, मात्यासाठी, पित्यासाठी, पितरांसाठी या चार माळी आपण त्यांना समर्पित केलेल्या आहेत. कारण आपण आपलं त्या त्यांच्याबद्दलचं जे ऋण आहे ते ऋण व्यक्त करतोय. तर ते ऋण व्यक्त केल्यानंतर तर आपल्यामध्ये जे दोष आहेत ते दोष सुद्धा नष्ट करण्यासाठी या सहा माळी करायच्या आहेत. आणि शेवटची माळ मग ह्या दहा माळी झाल्यानंतर शेवटची माळ जी आहे ती आपल्या स्वतःसाठी आपल्याला समर्पित करायची. मग म्हणजे एकूण अकरा माळी जेव्हा आपण करतो तर तेव्हाच आपल्या म्हणजे ग आपल्या पूर्ण माळी होतात. कारण एकशे आठ प्रत्येक माळीमध्ये एकशे आठ मणी असतात. म्हणजे प्रत्येक गोष्टी मागे सुद्धा शास्त्र आहे. कारण एका माळीमध्ये एकशे आठ मणी असतात आणि आपल्याकडे बारा राशी आणि नऊ ग्रह आहेत. तर बारा गुणिले नऊ म्हणजे एकशे आठ. ह्या सगळ्यांना धरून ह्या गा म्हणजे एकशे आठ मण्यांची माळीचा आपल्याला जप करावायचा आहे. तर ह्या माळी अशा प्रकारे प्रत्येकाला आपल्याला समर्पित करायच्या आहेत. तर हे या मागचं कारण आहे. कारण अकरा माळीच का करायच्या तर आणि एकशे आठच मणी का असतात, तर हे या मागचं कारण आहे. तर तुम्हाला साधी सोपीच माहिती आहे, तुम्हाला निश्चितच कळाली असेल. तर मग आता श्री स्वामी समर्थ मंत्राच्या जपाबद्दल मी थोडंसं सांगते. कारण ह्या मंत्रामध्ये काय आहे, स्वामी समर्थ. तर स्वामी म्हणजे काय, तर त्याचा विग्रह करा. जर संस्कृत कोणाचं असेल किंवा प्रत्येकाने आपण कमी जास्त प्रमाणात म्हणजे व्याकरण शिकलेलंच असतं, त्याच्यामध्ये आपल्याला संधी विग्रह करायला म्हणजे शब्दाच्या फोडी करायला शिकवलं जातं. तर स्वामी म्हणजे काय, स्वा आणि मी. स्वाहा म्हणजे काय, तर स्वाहा करणं. तर कशाचा आपल्याला स्वाहा करायचा आहे, तर मीचा करायचा आहे. मी म्हणजे काय, कारण आपण म्हणतो मी आला की तिथं कुठंच काम होतंय, म्हणजे काय, तर मी म्हणजे अहंकार. या अहंकाराचा आपल्याला स्वाहा करायचा आहे. तर स्वामी या अर्थाचा शब्द माझा त्याग करायलो किंवा माझ्या ग माझ्यामधला जे अहंभाव आहे तो मला त्याग करायचा आहे, तो मी तुम्हाला समर्पित करत आहे. स्वाहा म्हणजे काय, समर्पण करणं, भस्म करणं. तर माझ्यातला अहंकाराला मी भस्म करत आहे. आणि समर्थ म्हणजे काय, जिथं ज्या ठिकाणी शिवतत्व आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपलं स्वयंभू, आपल्या प्रत्येकांमध्ये एक शिवतत्व आहे, ते शिवतत्व जागृत करणं म्हणजे स्व समर्थ. म्हणजे स्वामी समर्थांचा अर्थ काय, माझ्यातला अहंभाव मी भस्म करून टाकून माझं शिवतत्व तुम्हाला जागृत करायचं आहे किंवा माझं शिवतत्व जागृत व्हावं यासाठी आपल्याला प्रत्येक गुरुच्या मंत्राचा जप करायचा असतो. त्या मंत्रामागचा हाच हेतू असतो की माझ्यातला अहंपणा नष्ट व्हावा आणि माझ्यातला स्वयंभू जागृत व्हावा किंवा माझ्यातलं शिवतत्व जागृत व्हावं, की जेणेकरून आपल्या आध्यात्मिक म्हणजे मार्गावरती आपण पोहोचाल. जोपर्यंत आपल्यातला मी नष्ट होणार नाही तोपर्यंत आपण आध्यात्मिक मार्गावरती निश्चय निश्चय मनाने किंवा निश्चल असं ठाम राहू शकत नाही. त्यामुळं जर अध्यात्माकडे जायचं असेल तर आपल्याला ह्या अकरा माळी जप करावा लागतो किंवा आपल्याला गुरुचं नामस्मरण करावायचं असतो. मग आता ते तुम्ही माळ घेऊन करा की तुम्ही नित्य तुमच्या मुखामध्ये ग स्मरण करा, म्हणजे नामस्मरण करा, तर निश्चित त्याचा फाय फायदा होतो. तर ह्याचे फायदेसुद्धा खूप आहेत. तर त्याचे फायदे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कारण जेव्हा आपण कुठल्याही नामाचा जप करत असतो तेव्हा आपल्यामधले विकार पूर्ण नष्ट होत असतात. त्याच्यामुळं म्हणजे वैचारिक पातळी आपली चांगली होते किंवा आपण म्हणजे चुकीच्या ठिकाणी लक्ष न देता नित्य आपण अध्यात्मामध्ये राहतो किंवा एका नामस्मरणामध्ये राहतो, त्यामुळं बाहेरच्या गोष्टींचा त्रास आपण करून घेत नाही. परिणामी काय तर आपली शारीरिक काही समस्या असतील तर त्या समस्या दूर दूर होतात. मानसिक आजार असतील तर ते मानसिक आजारसुद्धा दूर होतात. आणि घरामध्ये जर सतत नामस्मरण राहिलं तर घरातलं वातावरणसुद्धा शुद्ध राहतं. म्हणजे एक पॉझिटिव्हिटी, एक म्हणजे सकारात्मकता आपल्या घरामध्ये नांदते. तर परिणामी काय, सकारात्मकता जर घरात असतील तर घरामध्ये कलह होत नाहीत किंवा वाईट गोष्टींचा प्रवेश होत नाही. म्हणजे सकारात्मकता आली म्हणजे नकारात्मकता आपल्या घरात राहत नाही. तर परिणामी घरातलं वातावरण सुद्धा हसी खेळीचं म्हणजे चांगलं वातावरण बनायला मदत होते. त्यामुळं म्हणजे आपल्या शारीरिक दृष्टिकोनातून सुद्धा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मग म्हणजे फक्त अध्यात्मच यात लपलेलं नाही किंवा फक्त आपल्याला अध्यात्माकडेच जायचं नाही, तर आपल्याला ह्या संसारिक प्रपंचामध्ये सुद्धा सुख समाधान मिळावं, एक शांतता मिळावी, यासाठी आपल्याला नामस्मरण करायचं असतं. तर हे हे अकरा माळी मागचं हे कारण आहे. तर तुम्हाला दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. जर तुम्हाला आवडली असेल तर निश्चितच लाईक करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.